भाऊ हाटला. श्री क्षेत्र धाकटी पं पंढरी कर्जत येथे माऊलीनगर येथे शुभमंगल प्रसंगी आपल्याला येवलीसे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी. येथे एक लग्नाची आठवण म्हणून आदरणीय आमचे दाजी भरतजी ज्ञानदेव गुंड यांच्या माध्यमातून आदरणीय बलभीम भाऊ महाराज पटाडे यांना एक वृक्ष भेट दिलेला आहे आणि एक लग्नाचा एक अनोखा संकल्प आणि एक नवीन संदेश आपल्याला त्या माध्यमातून घ्यायचा आहे. जिथे कुठे कीर्तन तिथे वृक्षारोपण तर असतंच, पण अशा लग्न समारंभी आणि अशा पवित्र ठिकाणी असं वृक्षारोपण होणं काळाची गरज आहे. माऊली महाराज पटाडे यांच्या माध्यमातून गोड असं भव्य दिव्य आपल्या मंदिराच्या प्रांगणामध्ये काही वृक्ष लागवड झाले आहेत, पण त्या अनुषंगानं एक महाराष्ट्राला संदेश देण्यासाठी खऱ्या अर्थाने शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी किंवा इवलीसे रोपं लाविले द्वारी आणि त्याचा वेलू गेला गगनावरी. आणि माझ्या जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे, वृक्षावल्ली आम्हा सोयरे वनचरे, झाडे लावा झाडे जगवा. हा एक अनोखा संदेश आपल्याला या माध्यमातून लाभणार आहे. आणि त्या अनुषंगाने भाऊंना विनंती, कृपया आमचे दाजी भरतजी गुंड यांनी त्या झाडाचा स्वीकार भाऊंना सुपूर्द करावा आणि सर्वच उपस्थित वारकरी संप्रदायाचे पाईक सर्वांच्या वतीनं येथे आपल्याला झाड लावायचं आहे. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही आम्ही सर्व आपण शेतकरी वर्ग आहोत आणि ह्या झाडाचं महत्त्व तुम्ही आम्हाला समजलं पाहिजे. त्या अनुषंगाने एक संदेश आपल्याला या माध्यमातून द्यायचा आहे. रामकृष्ण हरिभाऊ.